श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पाडण्याचा आणि त्यातून निघणाऱ्या उपयोगी साहित्याचा लिलाव करण्यासाठी आपण जाहीर लिलाव आयोजित केलेला आहे. या लिलावासाठी आपण रीतसर पेपर नोटीस एक दिली होती, त्यानंतर गावात जाहीर दवंडी दिली होती, त्यानंतर ठिकठिकाणी आपण चौकात चौकात त्याच्या नोटीस डकवल्या होत्या. त्या संदर्भात बऱ्यापैकी लोकांनी माउथ पब्लिसिटी पण केली आणि आमच्या ग्रुपच्या माध्यमातून बऱ्याच लोकांनी लोकांपर्यंत माहिती पोहोचवली. त्यानुसार आपल्या गावात या लिलावात सहभागी होण्यासाठी आपल्याकडे पाच लोकांनी याच्यात इंटरेस्ट दाखवलेला आहे. त्या पाचही लोकांची नावं मी वाचून दाखवतो लागल्यास. सुभाष जगन्नाथ पवार कळंबचे आहेत, अलमत अलतम शाह का अलतम अलतम शाह, सादिक आतार आळ्याचे आहेत, सतीश कुमार भगत आळेफाट्याचे आहेत, रामविलास वर्मा आळेफाट्याचे आहेत, मनोहर दत्तात्रय पिंगट बेल्ल्याचे आहेत.
हं, अल्तमश आता
तर या पाच लोकांनी या लिलावात सहभागी होण्यासाठी इंटरेस्ट दाखवला. या लिलावाच्या पार्श्वभूमीबाबत असं आहे की आपल्याला ही इमारत पूर्णपणे डिमॉलिश करायची म्हणजे पाडायची आहे. ही पाडताना आपल्याला ह्याच्यातलं जे साहित्य आहे ते लिलावधारकांनी घेऊन जायचं आहे. आम्हाला पूर्ण जागा मोकळी करून द्यायची आहे. जसं की मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याला त्या खालच्या लेवलपर्यंत आणून द्यायचे आहे. आणि याच्यामध्ये निघणारं जे साहित्य आहे ते साहित्य आता कदाचित एखाद्याला फक्त लाकूडच वापरायचं येऊ शकतं, गरजेचं येऊ शकतं, किंवा एखाद्याला डबरच वापरात येऊ शकतं. पण आमची इच्छा अशी आहे की सगळं वन टाइम त्यांनी घ्यावं, त्यांनी समोरच्याला विकलं तरी आमची काही हरकत राहणार नाही.
हो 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 बरोबर.
पण आमचा एकत्रित लिलाव करायचा उद्देश आहे.
चालेल. नाही, बरोबर आहे.
त्याच्या मागं कदाचित आमचं इंटेन्शन एकसारखं असेल, तुमचं इंटेन्शन वेगळं असू शकतं. कारण त्याच्यामध्ये तुम्ही म्हणणार मला डबर काही कामाचं नाही आहे, पण आम्हाला तसं काही अपेक्षित नाही आहे. आम्हाला सगळं साहित्य एकाच वेळी विकायचं आहे. सगळे द सागवानी दरवाजे असल्यामुळं याची रिसेल व्हॅल्यू तुम्हाला तुमच्यापेक्षा कोणी सांगू शकत नाही. आम्ही कदाचित त्याच्यातले अनोळखी आहोत किंवा आम्हाला अनुभव नाही, पण तुम्ही त्याच्यातले अनुभवी आहात. तर या पाच लोकांना लिलावात सहभागी करून घेण्याबाबत आमच्या कार्यकारिणीनी रीतसर आपल्याला संमती दिलेली आहे. चौदा तारखेला आमची रीतसर मासिक सभा होऊन त्याच्यात हे निर्णय झाले की जो काही लिलाव अंतिम बोली होईल त्याप्रमाणे त्यांना ते रीतसर आपण त्यांना वर्क ऑर्डर देऊन टाकू.
याला मुदत किती राहणार? की आता झालं.
आता आपण याच्यामध्ये असं करूयात की आम्हाला सगळी परमिशन मिळून गेली. आता आता तुम्ही आमचं साहित्य शिफ्ट झाल्याच्या दिवशी जरी सुरू करून टाका.
नाही, काय होतं, नाही नाही, तो नाही विषय. आता तुमचं शिफ्ट होणार, पण आता समजा घेणार आहे ना, आता याच्यात डबरा सकाळी मग त्याला थोडंसं परत लेबल होण्याकरता म्हणा वेळ पाहिजे ना, थोडं कोणी गिराईक मिळलं थोडं थोडं असं.
बरं, मग ठीक आहे ना. तरी पण आम्ही मॅक्झिमम कसं आहे, आमचा उद्देश काय आहे की आम्हाला पटापट याचे टेंडर्स करायचे पुढे ग्रामपंचायत इमारत बांधतोय ना, त्याच्यामुळे आचारसंहितेच्या आधी ही सगळी प्रोसेस आमची पूर्ण झाली पाहिजे.
हां, ते विचारतो मी, बाकी काय नाही. नाही, आहे आहे.
आम्हाला सगळ्या आचारसंहितेच्या अगोदर करून घ्यायचं.
आला.
आचारसंहितेच्या आधी ही सगळी प्रोसेस करून घ्यायची आहे.
या आचारसंहितेच्या अगोदर याला कुदळ मारायची.
हा एक पंधरा दिवस द्यायचे बुवा.
परत आचारसंहितेत ते गुंतलं नाही पाहिजे, परत दोन तीन महिने काहीच करता येणार नाही.
नाही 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 नाही, बरोबर. एक आता एवढं आहे, मग हवलाचं म्हटलं ना, आता थोडं गिराईक.
त्याच्यामुळे ज्याला घ्यायचं आहे त्यांनी फक्त घाई करून घ्यायचा.
उगाच हॉर्न नका ना. तर जे एस्टिमेट बनवून दिलंय ते दोन लाख सत्तावन्न हजाराचं आहे. त्याच्यामध्ये पंच्याऐंशी हजार हे पाडायची मजुरी धरलेली आहे. म्हणजे आम्हाला जी हे साहित्य विकून जे मटेरियल मिळणार की पैसे मिळणार आहेत ते साधारण एक लाख एकाहत्तर हजार नऊशे सोळा म्हणजे एक लाख बहात्तर हजार मिळणार आहे. तर कदाचित याबाबत इथूनच जर बोली सुरुवात केली किंवा इथून काय करायचं हे तुम्ही बाकीची लोक ठरवू शकता.
आता लिलाव झाल्यानंतर पाच दिवसामध्ये आपल्याला पन्नास टक्के रक्कम भरायची. पाच दिवसामध्ये लिलाव झाल्यानंतर पाच दिवसामध्ये पन्नास टक्के रक्कम रक्कम भरायची आणि राहिलेली रक्कम तुम्ही जेव्हा एक उचलसान मटेरियल चालू करणार त्या दिवसामध्ये ती रक्कम भरून टाकायची आणि साधारण पंधरा दिवसाची मुदत याला राहील.
चालू करणार
थोडं बोली करावी लागेल बरं का आपल्याला.
एक पंच्याहत्तर एक वार.
एक एक वर त्यांच्या माणसाला बोलते, तू कुठं बोलतो?
बोले बाबा एक वार बोल.
एक पंच्याहत्तर एक वार, एक पंच्याहत्तर दोन वार,
शहात्तर
एक शहात्तर
एक शहात्तर दोन वार. एक शहात्तर एक वार.
एक वारला तीन वेळा.
एक शहात्तर दोन वार.
एक वाराला तीन वेळा पुकार.
एक वारला
एक शहात्तर एक वार, एक शहात्तर एक वार.
टाइम थांबवून थांबून जरा गाई ना करू.
एक शहात्तर एक वार.
आपणच घेतला.
त्यांनीच घेतला.
एक शहात्तर दोन वार.
मी अकाउंट दिली.
त्यांनी वाढून दिले होते
चाळीस हजार
आणि पावती पाडली होती दिली.
एक शहात्तर दोन वार.
सादिक भाई.
एक शहात्तर दोन वार.
सादिक भाई बोलो.
एक शहात्तर दोन वार.
बोलायचंय कोणला?
एक शहात्तर दोन वार.
बोलायचंय कोणला?
एक शहात्तर तीन वार. वार यांनी एक लाख शहात्तर हजार रुपयांना घेतलेला आहे.
बोलीप्रमाणे घेतला.
बोलीप्रमाणे एक लाख शहात्तर हजार रुपयांना घेतलेला आहे.
अठ्ठ्याऐंशी कशाला?
पहिली दुसरी चौथी झाली नंतर
आणि हजार जमा
मूळ गाव
नाही नाही परत.